बहुजन विकास आघाडीचे पदाधिकारी ॲडव्होकेट Nitin Bhoir यांच्या वाढदिवसानिमित्त विरार पूर्वेला शनिवारी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ता विजय घरत यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. तर यावेळेस विविध प्रकारची 100 वृक्ष लागवड करण्यात आली. दरवर्षी वाढदिवसानिमित्त किंवा विविध प्रसंगानिमित्त वृक्षारोपण करून समाजाला हा संदेश ते गेल्या अनेक वर्षांपासून देत आहेत. 2017 पासून सुरू झालेला हा उपक्रम यांनी आतापर्यंत 1500 ते 1600 वृक्ष लागवड केलेली आहे. तर यंदाच्या वर्षी देखील मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करून पर्यावरणाचा समतोल राखा असा संदेश देण्याचा मानस या ठिकाणी त्यांनी केलेला. आपल्या वाढदिवसानिमित्त पर्यावरण याबाबत एक संदेश देण्यासाठी हा सामाजिक उपक्रम ते दरवर्षी करत असतात. तसंच मित्रपरिवारामध्ये देखील मोठ्या प्रमाणात त्यांचा वाढदिवस अशा प्रकारे ते साजरा करण्याचा देखील संदेश देत असतात. या कार्यक्रमामध्ये बहुजन विकास आघाडीचे माजी सभापती ज्ञानेश्वर पाटील तसंच माजी नगरसेवक सदानंद पाटील यांनी मुख्य उपस्थिती राबवली होती. तर त्यांच्या हस्ते देखील या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलं. त्याचबरोबर बहुजन विकास आघाडीचे विविध कार्यकर्ता देखील या ठिकाणी उपस्थित होते. पर्यावरण हे भविष्याची गरज आहे, त्याचबरोबर त्याचा समतोल राखणं गरजेचं आहे. म्हणून विविध प्रकारची वृक्ष या ठिकाणी लागली पाहिजेत, तसंच त्याचा समतोल देखील राखला गेला पाहिजे. फक्त झाडे लावणेच गरजेचं नाहीये, तर झाडं जगवणं देखील गरजेचं आहे असा संदेश देत या ठिकाणी हा उपक्रम राबवण्यात आला. पाहून घेऊया Nitin Bhoir यांना यावेळेस काय म्हणायचंय.
ॲक्च्युली वाढदिवसच्या निमित्ताने असं म्हणता येणार, वृक्षारोपणचा कार्यक्रम आमची ही टीम जी आहे ती दरवर्षी करते वेगवेगळ्या माध्यमातून. आमच्या इथले जे आमचे ज्येष्ठ नेते आहेत काशीनाथदादा पाटील, त्यांच्या वाढदिवसानिमित्तसुद्धा मागे आम्ही वृक्षारोपण केलं होतं. आणि ही जी आमच्या गावातली पूर्ण आमची जी टीम आहे, जे युवा कार्यकर्ते आहेत, ते दरवर्षी असा काहीतरी वेगळा संकल्प करतात. ह्यावर्षी त्यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त ही झाडांची लावण्याचं प्रयोजन केलं आणि त्यानिमित्त आमचे ज्येष्ठ हेमंत म्हात्रे साहेब, आमचे यज्ञेश्वर दादा असतील, नंतर सदादादा असतील, हे सगळे नगरसेवक आमचे इथे उपस्थित राहिले. आणि माझा वाढदिवस हे निमित्त आहे, पण ज्या समाजात आपण जन्माला आलो त्या समाजाला आपण काहीतरी देणं लागतो. आणि प्रत्येक माणसाने निदान आयुष्यात 25 झाडं तरी लावावी असं मगाशी आता हेमंत म्हात्रे साहेब म्हणाले, तर तेवढा आपण तो निर्धार केला पाहिजे. आणि मी आता सगळ्या मुलांना सांगेन की जे झाड आपण लावले ना ते प्रत्येकाने एक झाड दत्तक घ्या, की ह्या झाडाची निगा मी राखणार. जसं मागे पण आम्ही तसं केलं होतं. तर ही झाडं एक दीड वर्षाचा याचं संगोपन केलं आपण व्यवस्थित, तर ही व्यवस्थित वाढतील आणि त्याचा पुढच्या पिढीसाठी त्याचा उपयोग होईल.
मी आतापर्यंत एक 1500 ते 1600 झाडं लावलेली आहेत. एक 4 ते 5 वर्षापासून आम्ही प्रत्येकाच्या वाढदिवसाला हा उपक्रम राबवतो. ज्या मुलांचे वाढदिवस पावसाळ्यात येतात त्या पावसाळ्यात आम्ही नेहमी <clears throat> 20, 25, 50, 100 झाडं अशी लावतो. तर आतापर्यंत आम्ही तेवढी झाडं लावलेली आहेत. आणि ह्या झाडं लावण्यासाठी आम्हाला आमचे सभापती, आमचे <clears throat> ज्येष्ठ नेते काशीनाथ पाटील, तसेच सदानंद भोईर, हेमंत म्हात्रे, गरज सर, बरेचसे आमचे जे गावकरी आहे, ग्रामस्थ आहेत, त्यांचं नेहमी सहकार्य लावतं. आणि हा रस्ता आहे हा म्हात्रे सरांच्या <clears throat> माध्यमातून आणि काशीनाथ पाटलांच्या आणि यज्ञेश्वर पाटील, विनय पाटील यांच्या माध्यमातून नवीन रस्ता झाला आहे. तर त्याच्याखाली ती भरणी वगैरे एकदम नवीन आहे. झाडं एकदम चांगल्या जोमाने वाढतील अशी आम्हाला आशा आहे. आणि यासाठी सर्वच मुलं गावातली सहकार्य करतात आणि आम्ही झाडं लावतो. तर असंच लोकांना आम्ही पण लावतो आणि हा संदेश द्यायचा समाजाला का आपण वाढदिवसाला इतरत्र एरवी खर्च करतो, पण जर झाडं लावली तर पर्यावरणाचं संगोपन होईल. आणि मला तरी वाटते या जगामध्ये पर्यावरणापेक्षा दुसरं काहीच मोठं नाही, तर आपण पर्यावरणाचं संगोपन केलं पाहिजे, एवढंच मला सांगायचं आहे.